नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
जागतिक वनीकरण दिनानिमित्त श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती, पंढरपूर नगर परिषद व वृक्षप्रेमी ग्रुपच्या वतीने ६५ एकर भक्तिसागर येथे ५०१ झाडे लावण्याचा संकल्प. हबप शिवाजीराव मोरे महाराज. जागतिक वनीकरण दिनानिमित्त श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती, पंढरपूर नगर परिषद व वृक्षप्रेमी ग्रुप पंढरपूर, वृक्षदायी संस्था देहू ग्रुपच्या वतीने ६५ एकर भक्तिसागर येथे ५०१ झाडे लावण्याची सुरुवात हबप शिवाजीराव मोरे महाराज, पंढरपूर नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष लक्ष्मणराव सिरसट यांच्या शुभ हस्ते माजी नगरसेवक नवनाथ रानगट, विक्रम शिरसट, उपमुख्याधिकारी सुनील वाळुजकर, पंढरपूर अर्बन बँकेचे संचालक सोमनाथ होरणे, अतुल खोडे, देऊळगावचे सरपंच संतोष हगावणे, देहू वृक्षदायी संस्थेचे सचिव सुभाष पाटील, ॲडव्होकेट रामलिंग कोष्टी, वर्षा चंकेश्वरा यांच्या उपस्थितीत करण्यात आला. आषाढी कार्तिकी माघी चैत्री या यात्रेमध्ये श्री विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी आलेले भाविक नदीपलीकडे असलेल्या ६५ एकर भक्तिसागरमध्ये मोठ्या प्रमाणात वास्तव्यास असतात. या ठिकाणी येणाऱ्या भाविकांना सावली मिळावी या उदात्त हेतूने श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती, पंढरपूर नगर परिषद, वृक्षदायी संस्था देहू व पंढरपूर शहरामध्ये मोठ्या प्रमाणात सध्या वृक्ष लागवड करत असलेली वृक्षप्रेमी संस्थेच्या वतीने या ठिकाणी झाडे लावण्याचा निर्णय घेण्यात आला होता. त्यानुसार आज ६५ झाडे लावून या ठिकाणी या कामाची सुरुवात केली आहे. सुमारे ५०१ झाडे या भक्तिसागरमध्ये लावण्यात येणार असल्याची माहिती मंदिर समितीचे सदस्य हबप शिवाजीराव मोरे महाराज यांनी दिली. यावेळी देहू येथून वृक्षदायी संस्थेची 240 निसर्गप्रेमी उपस्थित होते. तसेच मंगळवेढा येथील वारी परिवार, पंढरपूर शहरातील वृक्षप्रेमी ग्रुप, श्री विठ्ठल रुक्मिणी योग प्राणायाम संस्थेचे सदस्य मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
यावेळी श्री विठ्ठल रुक्मिणी योग प्राणायाम संस्थेचे सचिव प्रशांत आगवणे, उपाध्यक्ष रवींद्र कोडक, खजिनदार त्रिभुवन तारे, वारी परिवाराचे सतीश दत्तू, वृक्षप्रेमी ग्रुपचे सदस्य पत्रकार Shri Siddheshwar Kore sir, advocate Sudhakar Kamble sir, Jayprakash Mangle, Anand Nagarkar, Jagannath Mulik, KG Jadhav, Mohan Bodke, Sanjay Sable, Amit Lade, Nana Shinde, Swapnil More, Velapure Saheb, Deepak Thite, Satish Khadke, Mauli Mhetre, Chandulal Supekar, Kantilal Supekar, Vaibhav Yevankar, Rajabhau Tiwatne, Hemant Sheth Hora, Jitendra Vajrinkar, Shamrao Tapadiya, Sunil Bhalerao, RB Jadhav, Jayant Haridas, Rajendra Ashtekar, Vishnu Maidargikar, Rahul Pawale, Sudarshan More, Mahesh Badve, Nagesh Manjaratkar, Bharat Admile हे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दीपक इरकल सर यांनी केले. पंढरपूर प्रतिनिधी सिद्धेश्वर कोरे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.